तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघा रात्रपासून खूप जोरात पाऊस होता आणि लईच बा लईच अवघड, लईच भेवाट लागलं बा. रात्री इजा ह्या लईच कडकू लागल्या बा. तर बघा इकडे किती सोयाबीन वाळायला आले पा. मग काय करा, पावसामुळे राहिले पा, दुसरं काहीच नाही. हे का आता हे बुटं घालणार मोठाली. आता बघावं म्हणलं आपल्या इकडे पाणी किती आले आपल्या सोयाबीनमध्ये. रात्रपासून जोरात पावसाने आताच उघडलाय घंट्याखाली पा, घंट्याखाली पाऊस उघडलाय पा. हे हे इकडे बघा, समजा सोयाबीन अर्धा एकर सेट वाळून आहे. मग ते काय करा या सोयाबीन आपलं काय म्हणतात ते पावसामुळेच लय घोळ झालाय. चट पावसानं शेतकऱ्याचे नुकसान करून टाकली हो. दुसरीकडे बघितलं तर लोकांचे चट सोयाबीन चट सापच झाले. ऊस सोयाबीन जे जे शेतकऱ्याने पेरलंय लावलंय ते चट खराब झाले पा धान्य. काय करावं हो शेतकऱ्यांना, लयच अवघड झाले सध्या. ह्या बारीस इतकी बेकार परिस्थिती झाली आपल्या शेतकरी राजाची. शेतकरी राजानं काय करावं आता? शेतकरी राजा जगाचा पोशिंदा आहे, मात्र शेतकरी राजाच आता कोणा आता सपोर्ट करावं, लयच अवघड झाले बा. हे बघा इकडं किती मोठा आपलं पाणी आले आपल्या शेतामध्ये. बघू शकता तुम्ही. हे बघा तर नदी झाली, नदी अख्ख्या. बघा इकडं चक्क नदी झाली पा, चक्क नदीच. या इकडं तुम्हाला अजून दाखवतो. बुटं घातलेत ना त्याच्यामुळेच आज या पाण्यामध्ये यासाठी, कारण की त्या दिवशी आलतो भेवाटलं आलं. तर बघा हे बुडगी आहेत काल पाणी, बुडगी आहेत काल. अजून पुढे तर जाचच राहिली. हे चक अर्ध्या घोट्या इतकाल पाणी आले. हे हे बघा, हे चट घोट्या इतकाल पाणी. शेतकऱ्याला काय करावं तुम्ही मनसान, आता काय करावं शेतकऱ्यांना? सरकार एक शेतकऱ्याला पीक विमा देईन काय नाही. सरकारनं शेतकऱ्याला ह्या बारीत लय सपोर्ट करावं लागतं. बघा इकडं किती पाणी, हे हे बघा चट पाणीच पाणी झालं पाहिजे शेतात. मी म्हणतो काय करावं शेतकऱ्यानं. हे बघा चट माझ्या शेतात तर चट पाणी येते पा. तरी रात्री जास्त होतं काय की इकडं, तर आता उतरले जरासं तर बरे बघा तरी पण किती बकळ पाणी. काय हो शेतकऱ्यांना काय करावं मी म्हणतो, अवघड झाले शेतकऱ्याचं. किती अतिक्रम आलाय शेतकऱ्यावर, किती नुकसानीत आहे आपला shetkari Raja. बघा हे किती जोरात पाणी. आता इकडं जालो मी आता सध्या दम दम आपल्या पायात बुट इथं सुरक्षासाठी.
बघा तुम्ही, काय सांगतात ना, इकडे साप हे असू शकतात. त्याच्यामुळे काल इथं दिसला होता मला साप, मात्र आता नसन ती गेला असून कुठं. हे बघा इकडे, हे बघा किती नुकसान आहे शेतकऱ्याचं. हे बघा सट शेतकरी नुकसान इथे बा. शेतकऱ्याची ह्या बारी राख लागली, राख चक शेतकऱ्याची राख लागली. सोयाबीन तर काहीच नाही राहिलं आली पण. हे बघा चट झोपी गेले सोयाबीन. हे बघा किती जोरात पाऊस आहे, पाणी आहे. काय करा शेतकऱ्यांनी म्हणतो, सरकारनं काहीतरी करावं शेतकऱ्याला, भरभरून विमा हे द्यावं. हे बघा किती झाले. हे बघा इथे तर मग सट अर्ध, अजून जास्त पाणी आलं तर काय सट जाते काय की अर्ध रानच इकडून. हे इकडून तर पडलाय पा खड्डा, हे इथून पण जास्त इकडे इकडे असं येता येत आता लयच अवघड झाले हो मंडळी. काय करावं, काय करावं म्हणतो शेतकऱ्यांना. हे बघा इकडे पण सोयाबीनचा वाळा आला. लयच अवघड झालं. इकडे येता येणार नाही. हे बघा किती धबधबा झालाय पा. हे बघा माग जास्त पाऊस आलत तर एवढं कोरले पा पावसानं पाण्यानं. हे इतरो घालतं. हे बघा काय करावं शेतकऱ्यानं, एवढं आपलं सोनं वाळलंय, काळाच्या मार्गावर आले, मात्र याला कापायची हे होईना, वरून पाऊस. काय करावं शेतकऱ्यानं. बघा इकडं शेतकऱ्याला सपोर्ट करावं नक्की. हे बघा इकडं सर सोयाबीन अर्धा एकर इथं पण आपलं वाळले आणि तिथं पण वाळले पा अर्धा एकर. मग त्या पावसामुळे झाले, रात्रंदिवस पाऊस चालू आहे पा. आता उघडायला सहज रात्री पडायला, आता उघडायला सहज रात्री पडायला, असं व्हायला लईच अवघड झालं शेतकऱ्याचं. हे बघा नदी झाल्यावर झाली हो. बघा हे काय करावं म्हणतो शेतकऱ्यांना. हे बघा नदी झाल्यावर झाली. तिकडे बघा चट झोपाळून गेले पा. किती आलंय बघा, किती शेतकऱ्याची हे झाली. अर्ध रान चट गेलंय पा इथून. हे एवढा असा सण कोपरा गेलाय पा. तेव्हा इकडं पण सोयाबीन वाळा आले आणि हे म्हणजे एका एकराला पट्टा आहे पा संपूर्ण, तर चट वाळा आलाय पा, बघू शकता तुम्ही. मग आता काय करा, पावसामुळं राहिले पा, पावसामुळे राहिले, दुसरं काहीच नाही.
तर चला मंडळी, तर आपला व्हिडिओ इथंच संपितो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर आपल्या शेतकरी मित्राला सपोर्ट करा.